जमीन चांगली तर येणार पीक चांगलं.
हा, सगळ्याच्या कांद्यावर रोग आहे, अजिबात नाही, रोग नाही.
वरती आपल्या कांद्यावरती रोग नाही, तर रंचच दिलेला आहे, खतांची मात्रा काहीच नाही.
हा, काहीच नाही, काय नाही, काय नाही.
नमस्कार मंडळी, आज आपण वडूजमध्ये आलेलो आहोत आणि असंच नेहमीप्रमाणे एक प्लॉट विजिटला आलेलो आहे. तर माझ्याबरोबर चाचा आहेत. चाचांचं नाव शब्बीर आदम शेख, राहणार वडूज या ठिकाणचे आहेत. तर यांनी आपलं केरनचं प्रोडक्ट इथं काय वापरलेले आहेत, तर त्यांचा अनुभव ते सांगत आहेत आणि आम्ही प्लॉट विजिट करत आहोत. तर आपण पाहूया कशा प्रकारे पीक आहे आणि काय परिस्थिती आहे पिकाची, शेत कसं आहे. किती महिन्याचा कांदा आहे आपला?
आता दीड महिना.
दीड महिना झाला आहे.
हम्म. हा, दीड महिना झाला.
आणि व्हरायटी कोणती आहे?
देशी कांदा, साधा.
देशी कांदा.
एक देशी कांदा आहे.
हां,
तुम्ही ह्यो जो कांदा केला याचा अनुभव तुम्हाला काय वाटतं, याचा काय बदल जाणवला आहे तुमच्या शेतात?
नाही असं पहिलं कधीच आम्ही म्हणजे असं दीड महिन्यात असं कधीच कांदा म्हणजे आम्ही वीस वर्ष करतोय, पण या वर्षी वापरलं ना तर हे म्हणजे असं त्याला रोग बी नाही पडला, काहीच नाही.
हां
तुम्ही बघताय.
बरं, आजूबाजूला सगळ्या शेतात रोग पडलेला आहे सगळ्यांच्या कांद्यावरती, आपल्या कांद्यावरती रोग नाही.
हो, रोग सगळ्याच्या कांद्यावर रोग आहे, अजिबात नाही, रोग नाही आहे.
तर आपण पाहूया, मला इथं उभं राहावा आणि पात कुठेपर्यंत येते हे मला दाखवा. हा, उभं राहून. ओके, म्हणजे जवळपास तुमच्या मांडीला इथं पात लागलेलं आहे.
हो बरोबर, मांडीला पात लागली.
हा, आणि असा एकदम हिरवागार आहे कांदा,
हो, एकदम हिरवागार आहे.
हिरवागार असते अगदी
हे असं कुठेही शेंड करपलेलं नाहीत का काय नाही, आणि असं एकदम टवटवीत आहे, एकदम रसरशीत आहे, जबरदस्त, आणि गाठ पण एकदम चांगली होत आहे.
नाही नाही, कुठंच नाही. हो हो हो,
तर किती आळवणी आणि किती फवारणी घेतल्या तुम्ही?
दोनच झाल्यात फक्त आता.
दोन फवारणी
हां,
फवारण्याच केल्यात.
आणि आळवणी काहीच नाही अजून.
नाही नाही, आळवणी एक आणि फवारणी एक, बस.
हा, आळवणी एक आणि फवारणी एक झाल्या.
हम्म, दोनच
ओके, अजून आपला इथं लसूण पण आहे ना?
आहे की.
हा, लसूण बघूया आपण. तर इथे लसूण पण केलेलं आहे, तर आपण लसूण पण पाहूया लसणाची परिस्थिती काय आहे ते. हा, लसूण कोणत्या व्हरायटीचा आहे?
आपला साधा देशीच.
देशी साधा आहे का?
हा.
ओके ओके, हा पाहतोय आपण. एकदम छान आहे लसूण पण, एकदम जबरदस्त आलेला आहे.
हम्म,
त्याला खतांची मात्रा वगैरे काय तुम्ही काय दिली?
ह्याला काहीच नाही खत, हे फक्त तुमचंच कॅरॉनचंच वापरलंय.
फक्त केरनच दिलेलं आहे, खतांची मात्रा काहीच नाही.
हो, काहीच नाही, काय नाही, काय नाही.
ओके, तुम्हाला मार्गदर्शन कारंडे साहेबांनी केलं ना?
हां, कारंडे साहेबांनी मार्गदर्शन केलं.
चंद्रकांत कारंडे साहेबांनी. ओके, एकदम चांगलं आलेलं आहे, एकदम जबरदस्त वाटतंय.
कारंडे साहेब रोपं तर बघा मिरचीच.
हा, मिरची सुद्धा
हा, ही मिरचीची रोपं तुम्ही घरी खायला केले का?
हो, घरी खायला केलं.
घरी खाण्यापुरते आपले.
आणि ह्याला काय फवारणी वगैरे केली का?
हा, केले. ह्याच्या ह्याच्याबरोबरच ते दोन फवारणी केल्या.
कसं वाटतंय तुम्हाला? एकदम चांगलं आलं की टवटवीत आले.
हम्म,
किती शेती आहे तुम्हाला जवळपास याच भागात?
चार एकर आहे.
चार एकर आहे. ओके, आजूबाजूचे लोक तुम्हाला विचारत होते ना?
हा, विचारत होते काय वापरलं काय वापरलं, त्यांना सांगितलं karyon वापरलंय.
हा हा ओके, म्हणजे त्यांची पिकं एवढी चांगली नाहीत,
हम्म.
त्यांनी त्यांनी
नाही नाही,
आपली पिकं एकदम चांगली आहेत.
गव्हासाठी आपलं
हो,
ओके,
त्यांनी गव्हासाठी आपली टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि त्या टेक्नॉलॉजीबद्दल त्यांनी ते म्हणजे गहूसुद्धा त्यांचा खूप चांगला आलेला बाकीच्या शेतकऱ्यांच्यापेक्षा.
बर, हा
त्यामुळे त्यांना लोक विचारत होते की बाबा काय तुम्ही वापरलं ह्याला एवढं चांगलं तुमचं आलं आहे, आमचं व्यवस्थित नाही.
बर.
तर त्यामुळं ते लोक काही जण विचारत होते.
अच्छा, गहू कोणता केला आणि किती?
गहू तो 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 त्या
गोल्डन तेवीस आहे.
हा, म्हणजे ते तुम्ही अनुभव सांगत होता की गहू लवकर आला, तर
हा, लवकर आला त्याला अं, साधारणतः दीड महिन्यात नाही, तीन आठवड्यातच लोंबीला पडला.
एवढ्या लवकर लोंबे पडले आणि वडलेलं वावर होत आहे ना, तुम्ही
हो, एवढा लवकर लोंबीला पडला. हा, ते
पहिल्यांदाच
दाबलेलं असं वावर.
नवीन रान तयार केलेलं आहे आम्ही,
वाढलेला भाव,
बर,
पहिलंच पीक घेतलं त्यात ते.
पहिलं पीक आहे त्याच्यात.
चालतंय. पण ह्याच्यात तुम्ही समाधानी आहे, छान वाटतंय ना?
हा, ओके, एकदम इथून हा छान, म्हणजे इथून पुढं आम्ही ही केवरांचीच खतं वापरणार.
हां,
अच्छा, कारण एक रसरशीत कांदा आहे, रसरशीत हे लसूण पण आहे. चला परत एकदा आपण कांद्याकडे आपण पाहूया.
तुमच्या तालुक्यात गेले.
ओके, हे बघा की आता हे कसलं भारी वाटतंय इथं, दणदण.
कसलं पीक ते बघ, त्याचा फुटवा किती, काय किती, पात किती, त्याला किती आलेत बघा ते.
हे बघा पाती कशा आहेत त्या, आणि एकदम रसरशीत कांदा आहे, जबरदस्त असं कांदा पीक आलंय तुमचं. एक आळवणी आणि एकच फवारणी झाली, तरी अजून बाकी आहे तुमचं, एक आळवणी एक फवारणी.
हा, एकच अजून बाकी आहे द्यायचं, अजून एक फवारणी फवारणी बाकी आहे.
हे बघताय. हा,
कांदा चांगला.
जमिनीत काय बदल?
आता तुम्ही दोन कांदा विकलं तर वीस रुपये होणार.
जमिनीत आता आता पहिली सुरुवात आहे, आता बघू.
एक एक कांदा दहा रुपयाला
हा, आपलं जरा माती उकरून दाखवता का मला?
काय गेला तर एक दहा रुपयाला एकच द्यायला, दोन लावलं तर
हा,
एकदम भुसभुशीत आहे.
वीस रुपयाला गॅरंटी.
हम्म, म्हणजे जमीन चांगली तर येणार
दोन कांदे
हा
पीक चांगलं, बरोबर ना?
केलं का नाही तर वीस रुपये
आपण जे म्हणतो ते बरोबर आहे ना?
हा, बरोबर येणार चांगलं.
जमीन चांगली असली तर येणारं पीक चांगलं आहे. तर मंडळी बघा, एकदम जबरदस्त असं पीक आपल्या karyon ऑर्गॅनिकचे जे प्रोडक्ट आहे तो वापरलेले आहेत, त्यापासून जमीन चांगली होते आणि जमीन चांगली असली तर येणारं पीक चांगलं होणार आहे.
एकाचे दहा रुपये तुम्हाला.
तुमच्या खतांच्या मात्रा कमी होणार आहेत आणि खतं जर तुम्ही जास्त वापरत असाल तर माती परीक्षण केल्याशिवाय वापरू नका, जेणेकरून तुमच्या जमिनीत किती काय कोणता घटक शिल्लक आहे ह्यो लक्षात येणार आहे, तुमचा खर्च वाचणार आहे.
पुढे
तर चला भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.
ही मकाना आता केली त्याला ती फवारणी.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा हा कांदा बघून घ्या, एकदम रसरशीत टवटवीत कांदा आहे चाच्यांचा, एकदम जबरदस्त फायदा झालेला आहे इथे. धन्यवाद.